नमस्कार मंडळी, माझे नाव वृंदा पवार आणि मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे poetess giri. आणि आजच्या आपल्या कवितेचं नाव आहे अहंकार. का कसा हा पाहुणा आपल्यात कधी निर्माण होतो, का कसा हा पाहुणा आपल्यात कधी निर्माण होतो, निघून जाते सर्व करुणा जेव्हा अहंकार माणसात येतो. माणसे सर्व तुटतात, माणसे सर्व तुटतात, फक्त मी पण राहतो. हातात फक्त मालमत्ता आणि स्वार्थ हा वाढतो. मी किती केले हेच गुणगान गातो, मी किती केले हेच गुणगान गातो. चांगली गोष्ट सोडून वाईट गोष्टच आत्मसात करतो. का नाही हा माणसातला दोष नष्ट होतो, का नाही हा माणसातला दोष नष्ट होतो. मीच खरा माणूस सोडून आपुलकीने हा राहतो, आपुलकीने हा राहतो.